लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण निंभोरा या गावामध्ये आहोत. आपल्यासोबत संजयराव निगोट आणि देवानंद दादा ठोटे आहेत. त्यांनी एका म्हाताऱ्या सद्गृहस्थाकडे आणलं आहे. लहानू भक्त आहेत ते आणि त्यांना एक प्रसंग आठवतो आहे अजूनही या वयामध्ये सुद्धा. दाजी जय गुरु, जय लहानूजी बाबा.
हे लहानुजी बाबा.
तुमचं नाव सांगा सगळ्यात पहिले.
पुंडलिक हरबाजी जाधव.
मूळचे राहणारी इच्छेच होय.
इच्छेच आहे.
तर तुम्ही लहानुजी बाबाचं दर्शन घेतलं आहे खूप वेळा.
बाप्पा बाप्पा. हा.
बरोबर. आता वय काय आहे तुमचं?
84.
बापरे, भरपूर वय आहे.
हो.
तर तुम्ही तुमच्या जीवन प्रवासामध्ये जो साठभावाचा प्रसंग घडला होता तो प्रसंग सांगा.
हो.
साडूचा साडूचा.
साडूचा.
साडूजा.
हो
हा हा हो हो हो.
आता तुला सांगितलं तसं
हो, सांगा सांगा.
साडू आलता म्हणा.
ते असेच पाहुणपणा आले.
हा.
हो, कुठच्या कोणत्या गावचे?
गुलाबराव काकडे. नरदोड्याचे.
बरं बरं.
हो, नरदोड्याचे वय ते गुलाबराव काकडे.
हो,
पोरगी सावध होती.
बरं.
मग असेच आले.
हो
आज 4 महिने झाले बा भेटीला आलो नाही, तर जा बा निमोऱ्याले.
हो हो,
मग त्याईनं पपाया आणल्या.
बरं.
हा, तर म्या म्हणलं मग आता अंग मांग आणि चला म्हणलं लहानुजी महाराज पाहिजे दर्शनाला.
हां, दर्शन आले तुम्हीच म्हणलं.
म्या म्हणलं पपाया ह्या होत्या ना रस्त्या दोन
हो,
किती आणल्या होत्या?
बापरे.
दोन आणल्या त्या.
एक किरली घरी.
हो,
थांबा थांबा.
हा थांब.
एक चिरली
हा
हां,
आणि एक झोऱ्यात घेऊन आम्ही तिथं गेलो.
एक चिरली का इथं
हो
हो
खासाठी?
हो.
हो, बाबाजीसाठी.
हा, एक ठेवली बाबाजीसाठी. बरं.
आणि आणि गेलो मग.
हो
काय म्हणलो,
गेले तिथं सा पपई ठुलीच, बाबाजीची पपई ठुली म्हणा.
हो, बाबाजीपाशी गेलो, बाबाजीपाशी पपई ठेवली.
हो हो,
पुढं
ते बाबाजीनं, हा, बाबाजीनं ते पपई ठोकली, तू मेली म्हणे, मेली म्हणे.
त्यांना थोडंसं विस्मरण होत आहे. हा, सांगा आता.
बाबाजीनं पपई ठोकली.
असं काय?
हो, मेली मेली मेली.
हा हा, असे बोलले काय?
हो, 15 वर्षाची पोरगी.
हो, असं काय?
हो,
कोणाची पोरगी मेली म्हणे?
साडूची.
साडूची, गुलाबराव काकड्याची.
साडूची. म्हणजे पपईले ठोकत जाय आणि म्हणत जाय काय?
हो, काडी काडी आहे का नाही ठोके.
बापरे. हो हो, हा
आणि मेली मेली मेली.
असं बोलले.
हो.
असं काय?
आणि पपई सरी पिवळी पिवळी झाली ती, गाराच झाला तिचा, चेंडा झाला.
चेंदावून गेली. गारा झाला, चेंदा झाली. हां, मग काय
मग
हो
केलं?
त्यावेळेस मग सावडली आहे ना, सावडून टाकली आहे ना.
हा. मग ते झाले बीन येन ते, आणि धरलं आणि अजून मग बाहेर आणून टाकून दिलं.
हो हो हो. सावडली तुम्ही न टाकून दिलं.
हो.
मग?
मग म्या म्हणलं
हां
घराकडे चाल.
का हो दादा, बाबाजी म्हणते मेली मेली, तर तुमच्या इथं काही कोणी बिमार होतं काय म्हणलं.
हां हां. असं असं विचारलं.
नाही म्हणे, नाही म्हणे,
हां हां. हम्म.
पोरगी तर म्हणे नव्या वर्गाले आहे म्हणे.
हो, बरोबर आहे. 15 वर्ष म्हणजे वय 9व्या वर्गाचंच.
हो.
हां.
एक पोरगं होतं आणि पोरगी होती.
हो. हम्म.
तर मी आलो तर मस्त होती म्हणे बा, सावधगिरी पोरगी होती.
हो हो.
आणि बाबाजीनं आता पपई ठोकली तर मेली मेली
असं कोण म्हणते बा?
असं का म्हणते
हो
ते तुम्ही ओळखलं.
काय? आणि म्या म्हणलं गुलाबरावले साडूले, तर काय सांगा म्हणे बा गुलाब आता घरून निघाले सावध होती.
हो हो. तुम्ही ओळखलं. हो. हम्म. तेव्हा चांगलेच होते बा लेकरं. हो
आणि ते कसं म्हणणार आहे का बिमार होती?
हो
बिमार सांगितली असती तर मी म्हणलं असतं का मेली, पण सावध होती, हसली बोलली मस्त, नव्या वर्गाले पोरगी का लाल होती काय.
हो. बरोबर आहे. हो. बरोबर बरोबर.
हो.
मग?
मग ते पपई सावडली आणि बाहेर आणून टाकून दिली.
हो हो. आणि तुम्ही चालले आले.
आणि मग आम्ही चाललो आलो.
साडूले म्हटलं चाल घराकडे.
म्या म्हणलं चला घराकडे.
हो हो.
ह्या जरा म्हणलं बोलण्याचा अर्थ जरा दुसरा दिसून राहिला.
हा हा, तुम्ही ओळख.
हा.
<laughs>
तर त्या ते फोन नव्हते,
हो, फोन नव्हते.
हां,
हा, बरोबर आहे.
त्या ते फोन नव्हते.
हा.
तर आलो संध्याकाळच्या पायरी आलो, तर मग दूध मूध आणलं, बसंडीचा पाहुणचार केला.
हम्म. हो हो. बरं.
आणि सकाळीच
तयारी केली त्याची.
चला म्हणलं रस्त्यानं लागा.
त्याला पाठवलं.
त्या बाप्पा काय करता याईनं.
हो, त्याला पाठवलं. तुमच्या डोक्यात हे होतच ना बाबाजीचे शब्द.
हां, बाबाजीचे शब्द चुकतच नाही ना.
हा हो, चुकतच नाही ना. बरोबर आहे. तुम्हाला माहीत होतं.
हो बाप्पा, 4-5 दिवस झाले का 8 दिवस झाले का ते होतच काय झाले
हो
मग गाव हां दिलं घराकडे पाठवून.
हो
दिलं पाठवून.
हो
हां. मग तिकून गावाकडे गेले, त्याले चांदुरीलेच माहीत झालं.
हो काय?
त्याची सासरवाडी आहे माहीत तेच सासरवाडी आहे.
बरं बरं. तिथंच माहीत झालं काय?
हां, उमरात येऊन गेले, बंदी लावून चांदुरीले गेले.
हो हो हो.
चांदुरीले समजलं का गुलाबराव तुमची तर पोरगी म्हणे मेली म्हणे.
हं. हो
अरे हो.
आपल्या गावात निरोप घेऊन आलता ना तो, निरोप आलता ना आपल्या गावात घेऊन.
तेव्हा मग मला निरोप आला नामदेव मोहळाचा
हो.
भासा इथं आला.
हो. असं काय?
म्हणे तुम्हाला काही कळलं काय म्हणे.
हो.
म्या म्हणलं नाही रे बाबू.
हो.
तर म्हणे गुलाबराव काकड्याची पोरगी मेली म्हणे काल.
हो. असं.
हां,
बाबाजीचा शब्द खरा ठरला.
100% चुकतच नाही बाबाजीचे.
हां, चुकतच नाही.
हो, मस्त साक्षात आहे.
बरोबर आहे. हो हो हो.
हो, आता
आणि मग तुम्हालाही तिथं मैतीवर जावं लागलं असन?
जात त्या पोराबरोबर गेलो ना, अंग मागितलं जरासं खाल्लं आणि त्याच पोराबरोबर गेलो तर ते गुलाबराव काकडे गेले होते.
पोराबरोबरच निरोप सोडा. हो. पहा आता तुमच्या गावामध्ये ह्या प्रसंगाचे साक्षीदार आहे बाबाजीच्या तुम्ही स्वतः अजूनही या वयात.
हो हो हो
आता थोडंफार विस्मरण झालं तुम्हाला, पण आमचे संजय दादा निगोट पाशी तुम्ही हे प्रसंग सांगून ठेवला होता.
हो. आता म्हणजे कमी जास्त त्या गोष्टीला तर झाली असेल 40 वर्ष, 40,
जास्त
जास्त जास्त झाले.
हो जास्त झाली असं. हां,
जास्त झाले ना,
60 वर्ष, 60 वर्षाचा काळ आहे तो.
60 वर्ष झाले, कारण 50 वर्ष जास्त तर बाबाजीच्या समाधीलेच झाले
झाली असं. हो.
60 वर्ष, 60-70 वर्षाचा काळ आहे तो.
आता, आहे का नाही?
आणि याचं येणं जाणं जास्त संध्याचं.
हो, बरोबर आहे.
हो,
हो. तर
आमचं चांगलं होतं ना, मस्त होतं चांगलं.
हा अतिशय सुंदर असा प्रसंग म्हणजे बाबाजीचा काय अधिकार होता आणि बाबाजी किती अंतर्ज्ञानानं ओळखे बा, या बाबतीतला प्रसंग तुम्ही साक्षीदार त्या प्रसंगाचे आहात.
हो हो हो
तुम्ही स्वतः नेलं होतं तुमच्या साडूले दर्शनाले, चाल बा पपई घेऊ, आहे का नाही?
हो हो
तर आज जे काही तुम्ही तुमच्या जीवन प्रवासातला तुमच्या साडूच्या वर घडलेला जो प्रसंग सांगितला याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो हो हो.
जय गुरु,
जय गुरु
जय जय
जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज
जी महाराज.
आज की जय.
की जय.